नवव्या पुण्यतिथीसाठी आपण इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलो आहोत. आपल्या यवतमाळ मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री बाळासाहेब मांगुळकर हे सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मिळाले आहे. मी शेतकरी संघटनेतर्फे त्यांचे स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. तसेच श्री सिकंदर शहा आणि ज्यांच्या शेतामध्ये हा कार्यक्रम आहे ते तारासिंग राठोड हे सुद्धा अभिनंदनास पात्र आहे, कारण या सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये आपण असा हा कार्यक्रम घेतो आहे. मी फार वेळ घेणार नाही. मी शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेच्या जन्मापासूनचा कार्यकर्ता आहे आणि
ती वेगळी पीक आहे. हो.
माझ्या गावामध्ये मी मागच्या चार वर्षापासून एच टी बी टी या कापसाची लागवड करतो आहे. मी स्वतः माझ्या शेतामध्ये चार पाच वर्षापासून करतो आहे. यावर्षी भाऊ माझ्या गावात दोन हजार एकर क्षेत्रावर एच टी बी टी कापूस लागलेला आहे. परिणाम काय सांगतो मी तुम्हाला, नक्की लक्ष द्या. दोन हजार क्विंटल काप दोन हजार क्विंटल का दोन हजार एकर कापसाचं क्षेत्रफळ असल्यामुळे माझ्या गावातला इन ॲव्हरेज एच टी बी टीचा ॲव्हरेज दहा क्विंटलचा सरप्लस आहे. वीस हजार क्विंटल कापूस माझ्या एकट्या खेड्यामध्ये होणार आहे आणि झालेला आहे. काही शेतकऱ्यांनी बारा क्विंटलपर्यंत कापूस घेऊन त्याच्यावर चणासुद्धा पेरलेला आहे. असेही माझ्या गावात शेतकरी आत्ता आहेत. याचा सोशल परिणाम काय झाला, सामाजिक परिणाम काय झाला सांगतो मी तुम्हाला. माझ्या गावातल्या मजुरांना पावसामध्ये झडीमध्ये जे निंदनाचं काम होतं, कष्टाचं काम होतं, ते त्यांचे कष्ट वाचले याच्यामुळे. आणि शेतकऱ्याचे एका तणनाशकाच्या बीटीमुळे, तणनाशकाच्या वाणामुळे दोन कोटी रुपयाचं सेव्हिंग तिथे झालं. निंदनासाठीचा जो खर्च होणार होता तो शेतकऱ्याला दोन कोटी रुपयाने त्यानं शेतकरी वाचला एका गावामधला. आणि आत्ता वेचणीला वेचणीचं सोपं काम मजुराकडे गेलं, मजुराला सोप्या कामासाठी म्हणून आम्ही आमच्या गावातून चार कोटी रुपये देतो आहे.
या सोप्या कामाचे. म्हणून माझी सर्व शेतकरी भावांना विनंती आहे की सगळा भारत देश झोपलेला असताना या विषयासाठी साठी सगळा भारत देश झोपले झोपलेला आहे, फक्त यवतमाळ जिल्हा एकटा जागा आहे. मागच्या चार वर्षापासून आम्ही हे सतत आंदोलन करतो आहे की हे हे तंत्रज्ञान आम्हाला शेतकरी संघटने शेतकरी संघटना जे मागते आहे ते शेतकऱ्यांना वापरायला द्या. हे जर अधिकृतपणे आलं तर शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. यामध्ये चिटिंग होण्याचा संभव जास्त असतो अशा या ट्रेनिंगमुळे. तेव्हा आम्ही परत परत सरकारला विनंती करतो की आम्हाला हे तंत्रज्ञान बाजारपेठेमधून सहजासहजी मिळालं पाहिजे. तसंही ते मिळत नसेल तर आम्ही माझ्याकडे आमच्याकडे श्री माईसर येऊन गेले. माझ्याकडे माईसरांनी सांगितलं की यावर्षी यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्ही इतका प्रयत्न करा की नव्वद टक्के कापसाचं क्षेत्र हे केवळ एस टी बी टीचं झालं पाहिजे, एवढा तुम्ही प्रयत्न करा आणि मग पहा यवतमाळ जिल्ह्यातली सुबत्ता. सुबत्ता ही तंत्रज्ञानामुळे सहज आपल्याला मिळत असते. तेव्हा मी परत विनंती करतो आमदार साहेबांना आणि सर्वांना, आपण या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी हे तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत मिळावं एवढी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
काढून दे.
तुम्ही आधी किती पिकत होता ते सांगा.
काढलाय.
हा, आधी माझ्या गावामधला ॲव्हरेज साधारण पूर्ण गावाचं क्षेत्रफळ माझं अडीच हजार एक एकरचं आहे.
त्याच्या काढलाय. हे का? अटकून चाललं जायचं ते.
तर कमी कष्टाची करायची आहे आणि कमी खर्चाची करायची आहे.
हो, कमी खर्चात करायचीच आहे ना, ते तर आम्हाला मान्यच आहे.
कष्ट कमी आणि खर्च कमी या दोन गोष्टी करायच्या आहे आणि हे केवळ तंत्रज्ञानामुळे शक्य आहे.
ठीक.
जर जर समजा माझ्या गावातला कापूस सहा हजार क्विंटलचा वीस हजार क्विंटलवर गेला तर माझ्या गावामध्ये सात हजार रुपये शेतकरी विकायला तयार आहे कापूस.
ठीक.
हे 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 सूर्यप्रकाश इतकी सत्य गोष्ट आहे.
ठीक आहे.
त्याच्यामुळे भावाचा मुद्दा जो तो वेगळा मुद्दा आहे, वेगळ्या वेगळा डायस.